आजची बातमीमध्ये पुन्हा एकदा स्वागत. अलीकडील काळात लग्न म्हटलं की थाटमाट बघायला मिळतो. अनेकदा यात काहीतरी वेगळेपण जपण्याचा प्रयत्न होतो. असाच आगळा वेगळा थाट daund तालुक्यातल्या केडगाव इथं बघायला मिळाला आणि याचा संदर्भात नेमकं काय संदर्भात आहे बघूया रिपोर्ट.
आपण अनेक लग्न सोहळ्यात गेला असाल, पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत एक असा लग्न सोहळा ज्यात नववधू कोमल ही थेट आपल्या लग्न मांडवात स्वतः बुलेटवरून पोहोचली. एरवी कोणत्याही लग्नात साधारणपणे नववधू चारचाकीतून येताना आपल्याला पाहायला मिळते, मात्र या लग्नात नववधू कोमल ही स्वतः बुलेटवरून आलेली पाहून अनेकांनी आश्चर्यानं तोंडात बोटं घातली. दुचाकी चारचाकी चालवणाऱ्या मुली पाहिल्या असल्या तरी चक्क स्वतःच्या लग्नात नववधू बुलेटवरून येणं हे सर्वांसाठी सुखद धक्का देणारं होतं. shahaji deshmukh यांची मुलगी नववधू कोमल हिनं आपल्या लग्नात बुलेटवरून येण्याची इच्छा बोलून दाखवली होती. त्यामुळे देशमुख कुटुंबियांनीही मोठ्या मनानं तिच्या या बुलेट सवारीसाठी परवानगी दिली. त्यानुसार सकाळी नववधू कोमल आपल्या घरापासून विवाह स्थळापर्यंत स्वतः बुलेट चालवत दाखल झाली. घरात मुलगी जन्मली की समाजात अनेकांचे चेहरे पडतात, अनेकदा मुलीला दूषणं दिली जातात. मात्र केडगावच्या देशमुख कुटुंबियांनी मुलीची हौस पूर्ण करत एक वेगळा संदेश दिलाय. त्याचवेळी नववधू कोमलची बुलेटवरून झालेली एंट्री चर्चेचा विषय ठरली. एकूणच देशमुख कुटुंबियांनी आपल्या मुलीची हौस पूर्ण करून आजच्या काळात मुलगा मुलगी भेद करू पाहणाऱ्या समाजाला जबरदस्त चपराक दिली आहे. Naveed Pathan, T V nine Marathi, Daund.